पुण्यात मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली असताना सध्या कायदेतज्ञ असीम सरोदे सहकुटुंब मतदानासाठी आलेत. आपल्यासोबत संपूर्ण कुटुंब आहे. सरांपासून सुरुवात करू. काय सांगाल, मतदानासाठी आज सहकुटुंब आलात, काय नेमकं भावना आहे?
आम्ही मतदानासाठी नेहमीच सहकुटुंब येतो आणि सगळ्यांनीच आपल्या कुटुंबासह लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभाग घेतला पाहिजे असं मला वाटते. खरं तर निवडणूक प्रक्रिया आणि आपण मतदान करणं ही एक प्राथमिक गरज आहे लोकशाहीची. लोकशाहीबद्दल आपल्याला आदर असेल तर आपण तो दिवस सुट्टीचा न मानता सगळ्यांनी निवडणुकीच्या निमित्त मतदान केलं पाहिजे, कारण की शेवटी आपलं भवितव्य आपल्यामार्फत काम करणाऱ्या राज्यकर्त्यांच्या हातात असेल तर आपल्याला राज्यकर्ते निवडून देण्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
प्रामुख्यानं अनेक मुद्दे या निवडणुकीमध्ये गाजले, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, या सगळ्यामध्ये जनतेच्या प्रश्नांचं कुठेतरी माध्यमांमध्ये हित तुम्हाला दिसलं का राज्यकर्त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये?
अनेक समाज माध्यमांनी, तुमच्यासारख्या TV चॅनल्सनी सातत्याने लोकांचे मुद्दे मांडलेले आहेत आणि लोकांच्या मुद्द्यांना विसर पडू नये यासाठीची भूमिका काही माध्यमांनी तुमच्यासारख्या निभावलेली आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु राजकीय लोकांनी मात्र सतत एक भांडणाचे मुद्दे म्हणून जे गैरलागू असे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर ही निवडणूक ओढण्याचा प्रयत्न केला. संविधान हा भारतीय जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे, परंतु संविधान तसा दूरस्थ विषय आहे. आपल्याला संविधानापर्यंत पोचण्यासाठी हवा, पाणी, शिक्षण, आरोग्य या सगळ्या मुद्द्यांवर बोलणारे लोक पाहिजे तर संविधानिक नैतिकता टिकू शकते. परंतु आम्ही पाहिलं की थेट संविधानाबद्दल बोललं जाते, परंतु पाण्याबद्दल बोललं जात नाही, शिक्षणाबद्दल बोललं जात नाही, आरोग्याबद्दल बोललं जात नाही. आणि म्हणून हे मुद्दे जोपर्यंत प्रकर्षाने राजकीय मुख्य भाषणांचा भाग होत नाही, त्याच्यावर जे प्रश्नोत्तरं देण्याची हिंमत राजकीय नेते दाखवत नाही, तोपर्यंत आपण पुढारलेली लोकशाही आहे असं म्हणू शकणार नाही.
मी परत तुमच्याकडे येतो. सरोदे सरांचा मुलगा आहे ज्याने फर्स्ट टाइम वोट केलाय. काय सांगशील, वोट करताना काय नेमक्या फिलिंग होता, कसा अनुभव होता पहिला?
मला खूप आनंद झाला आज वोट करून. लहानपणापासून शाळेत आणि कॉलेजमध्ये आम्ही पॉलिटिकल सायन्सचा विषय शिकलो आहे, त्याच्यामध्ये इलेक्शनचं किती महत्त्व आहे आणि कसं सगळ्यांनी डेमोक्रेसीचा पार्ट बनायला, इलेक्शनचा भाग व्हायला पाहिजे, ह्याच्याबद्दल खूप वाचलं होतं आणि ऐकलं होतं. पण फर्स्ट टाईम वोट करताना खूपच छान एक्सपिरियन्स होता. अजून जास्त पॉलिटिकल सायन्सकडे लक्ष दिलं की जे आपण शिकतोय आणि जे आपले पॉलिटिशियन्स आहेत ते खरंच तसं वागतात का किंवा काय त्याच्यामध्ये करतात, तर हे पण थोडंसं जे शिकलो आहे आणि जे ॲक्च्युली घडतं आहे आपल्या सोसायटीमध्ये ते दोघांचं कम्पॅरिझन करता आलं. आणि ओव्हरऑल सगळा एक्सपिरियन्स बघून की सुट्टी आहे तरी भरपूर लोकं आलेले आहेत, वेगवेगळ्या गावी त्यांच्या जाऊन पण एका दिवसांनी वोट करून येतात लोकं आणि खूप महत्त्वाचं आहे. आणि आता ॲक्च्युली म्हणजे देशाच्या पॉलिटिकल सिस्टीममध्ये आपण एक भाग झालेलो ह्याचा आनंद होतो मला.
तू एक यूथ आहेस, पहिल्यांदा मतदान करतोय, आईबाबांनी चळवळीत काम केलंय, समाजासाठी काम केलंय, हे मतदान करताना युवकांचे काय तुला मूलभूत प्रश्न सध्या जाणवतात?
मला आत्ता तरी युवकांमध्ये एक एज्युकेशन आहे, नाहीतर अनएम्प्लॉयमेंट आहे की खूप म्हणजे शिक्षण घेऊन पण जॉब्स मिळत नाही आहेत किंवा असे जे वेगवेगळे इश्यूज आहेत तर ते बेसिकली आहेत आणि जे ज्या ज्या लोकांनी ते त्याच्यावरती काम केलेलं आहे असं जास्त दिसत नाही. म्हणजे लोक एकच कोणता तरी टॉपिक धरून चालतात आणि यूथ पण मग त्याच्यामध्ये थोडी भरकटत जाते असं मला वाटतं. पण यूथनी पण जे आम्हाला जे एज्युकेशन असो, हेल्थकेअर असो, नाहीतर आमच्या फ्युचर जे जे काही आपली कंट्री काय आपल्याला ऑफर करते त्याच्याचमध्ये लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
आवडीचा पॉलिटिकल नेता कोण आहे राज्यातला?
ते आता सांगू नाही शकत असं.
हो, हुशार आहे दोघांसारखा. मी मॅडमकडे जातो. काय सांगाल, मुलामध्ये पण तेच गुण तुमचे झिरपताना पाहतोय आपण. तुम्हाला महिलांच्या दृष्टिकोनातून सध्या काय प्रश्न जाणवतो?
महिलांचे खूपच प्रश्न आहेत आणि ते सातत्याने आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न जो महिलांचा आहे तो सेफ्टीचा आहे. कारण का आता इतक्या घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत, बलात्काराचे प्रकरणं वाढलेली दिसत आहेत, लैंगिक छळाचे प्रकरणं वाढलेली दिसत आहेत, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ हा वाढलेला दिसतोय आणि त्यामुळे सेफ्टी, महिला खरंच सुरक्षित आहेत का घराच्या आत आणि घराच्या बाहेर, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला सध्या वाटतोय.
अच्छा. परत मी तुझ्याकडे येतो. आता सध्याच्या काळामध्ये शिक्षण असताना पोर्शे कारचं प्रकरण मोठ्या प्रमाणात पुण्यात झालं, व्यसनाधीनतेचे सगळे मुद्दे आहेत, हे सगळं पाहताना तुझ्या मनात काय भावना येतात?
मला असं खरंच वाटतं की जे काही काही कल्चरचा भाग आहे तो चांगले जे व्हॅल्यूज वगैरे आहेत तर ते थोडेसे मे बी लोक विसरत चालले आहेत. त्याच्यामध्ये आपले पोलीस वगैरे जे आहेत तर त्यांनी जे रूल्स आहेत की अल्कोहोलचं ड्रिंकिंग काय आहे लिमिट किंवा ड्रायव्हिंगचं लिमिट काय आहे, एज लिमिट काय आहे, सगळे रूल्स फॉलो करतात का? मला वाटतं ओव्हरऑलच ॲज अ सोसायटी फक्त यूथ नाही, सगळ्यांनीच मला वाटतं ओव्हरऑल रूलचं कसं पालन करायला पाहिजे असं बघायला पाहिजे. त्याच्याने असे अपघात जे आहेत ते सगळे म्हणजे नाही घडणार असं आहे. आणि जरी इन्फ्लुएन्शियल लोकं असले तरी प्रत्येकाला लॉच्या दृष्टीने तशी सेम ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे.
सरोदे सरांनी पहिलं मतदान कधी केलं होतं, तेव्हाची निवडणूक आणि आता काय फरक जाणवतो?
पहिली निवडणूक मी साधारणतः पहा, त्याचं गणित करावं लागेल, पण साधारणतः 35-40 वर्षापूर्वी मी निवडणूक पहिली. मग हो,
तेव्हाची राजकीय स्थिती, आताची राजकीय स्थिती काय बदल जाणवतो?
हा आता खूपच बदललेली आहे राजकीय परिस्थिती. तेव्हा सतत भोंगे असायचे, रिक्षा टांगे याच्यावर लाऊडस्पीकर लावून फिरत असायचे लोक, भिंती रंगवलेल्या असायच्या. पण मग TN Seshan नावाचा माणूस आला आणि त्यांनी ह्या सगळ्या राजकीय जाहिरातबाजीवर पूर्ण बंदी आणली. त्यांनी सांगितलं की मतदान करताना लोकांना शांतपणे विचार करण्यासाठी अवधी मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी एक दिवस आधी शांतता दिवस पाळला पाहिजे असं सुद्धा तत्व आणलं. आणि मग आपण पाहिलं की एक आचारसंहितेची मांडणी त्यांनी केली आणि आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता ही लागू झाली. त्यामुळे मतदारांपर्यंत पोचण्याची उमेदवारांना पूर्ण संधी असेल, पण केवळ जाहिरातबाजीच्या आधारे त्यांचे डोळे दिपवून टाकायचे आणि सतत त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी टाकायचं किंवा लाऊडस्पीकरच्या माध्यमातून काहीतरी त्रास द्यायचा हा अधिकार तुम्हाला नाही, हे पहिल्यांदा TN सेशननी सांगितलं आणि लोकशाही जिवंत केली असं मला वाटतं.
आता आचारसंहितेचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. कालच आचारसंहितेच्या दरम्यान विनोद तावडे यांच्यावरती आरोप झाला, पैसे वाटपाचा मोठं प्रकरण गाजलं. असे प्रकार जेव्हा Maharashtra मध्ये होतात तेव्हा खरंच युवकांवरती याचा एक वेगळा किंवा नकारात्मक परिणाम होईल असं वाटत नाही? काय वाटतं?
भारतीय जनता पक्षामध्ये सध्या नेतृत्वाची चढाओढ आहे. कोण मुख्यमंत्रीपदी बसणार आणि कोणाला मुख्यमंत्रीपदी बसू द्यायचं नाही याच्या आधारे जे षडयंत्र केले जात आहेत त्याच्यामध्ये स्वकीय लोकच एकमेकांविरुद्ध कटकारस्थान करत आहेत का असा प्रश्न पडतो आणि त्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. जरी देवेंद्र फडणवीस यांनी न्यायाधीश असल्याप्रमाणे विनोद तावडे यांना क्लीन चिट दिलेली आहे. त्यांची तुम्ही शब्दशैली पाहिली, भाषण पाहिलं त्यांचं तेव्हाचं, तर हे लक्षात येते की देवेंद्र फडणवीस यांना न्यायाधीश म्हणून वागण्याचा अधिकार आहे का, की मी त्यांना क्लीन चिट देत आहे, त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही, पैसे सापडले नाही, डायरी सापडली नाही, त्याच्यामध्ये काही नाही, हे असं सांगणं हे बरोबर नाही. आणि जेव्हा तुम्ही असं अतिरेकी पद्धतीने काहीतरी सांगता तेव्हा तुम्ही चुकीचं केलेलं आहे हे लोकांच्या लक्षात येते.
मी तुझ्याकडे येतो जरा. बाबांचं मत परखड असतं, एका पुरोगामी विचाराची मांडणी ते सातत्यानं करतात. बाबांशी कधी वैचारिक मतभेद होतात का?
नाही, तसं जास्त वैचारिक मतभेद होत नाही, कारण पण एकदम पण सेम नाही.
सेम विचारसरणी.
आता काही काही बाबतीत असं जसं माणूस
काय काय ते सांग ना जरा आम्हाला पण, काय तुमचे मतभेद आहेत ते सांग.
नाही, काही काही बाबतीत मला वाटतं की माझं थोडंसं बॅलन्स्ड ओपिनियन असू शकतं आणि त्याचं थोडंसं एका साईडला झुकू शकतं.
एका साईडला
पण मग तरी एकाच घरी राहतो आणि लहानपणापासून ह्यांनीच दोघांनी म्हणजे ह्यांनाच मी बघितलंय, त्यामुळे तरी माझे जे बाकीचे फ्रेंड्स वगैरे आहेत तर त्यांचं सगळ्यांचे पॉलिटिकल किंवा सोशल ओपिनियन्स जे मी घरी बघितले त्याच्यातून ऑपोजिट आहेत.
मोठे केले.
त्यामुळे मला घरात आणि बाहेर मिळून दोघांचा पर्स्पेक्टिव्ह मिळतो आणि त्याच्याने मी माझं स्वतःचं मत करू शकतो.
बरं, आता बाहेर अशी चर्चा आहे की असीम सरोदेंना भविष्यात विधान परिषदेवर वगैरे ऑफर्स येतील पॉलिटिकलमध्ये. जर ते पॉलिटिकलमध्ये गेले तुला आवडतील का राजकारण?
तो त्याचा स्वतःचा प्रश्न आहे.
नाही, तुझं काहीतरी असेल ना मत की बाबांनी जावं नाही जावं, तुला काय वाटतं त्याच्यावर?
त्याचं काय, आत्ताची परिस्थिती बघता मला नाही वाटत त्यांनी खूप जास्त पॉलिटिक्समध्ये जायला पाहिजे, पण शेवटी तो जे डिसाईड करेल त्याला मी सपोर्ट करेनच.
पाहू शकतो हे सगळे कुटुंब आहे असीम सरोदे यांचं, ज्यांनी सरोदे हे नाव जे आहे ते चळवळीत नाही तर प्रामुख्यानं कायद्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं आपण त्यांचे मतं जे आहेत ते ऐकतो. मात्र त्यांचं कुटुंब आज आपल्याशी बोलण्यासाठी मॅक्स Maharashtra वरती उपलब्ध आहे. त्यांनी आपापली मतं या ठिकाणी नोंदवली आहे. लोकशाही हा Maharashtra तला नव्हे तर देशाच्या संवैधानिक रक्षणाबरोबरच हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपलं एक मत देऊन या लोकशाहीच्या मूल्याला जतन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी हातभार लावणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गायत्री सह मी गौरव मालक, MaxMaharashtra, पुणे.